Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगाव येथे श्रावण मास निमित्त काल रविवारी संध्याकाळी संत गजानन महाराज मंदिरातून कावड सुरुवात होऊन शेकडो भक्तांनी माणेगाव परिसरातील पूर्णा नदीमध्ये जाऊन जलाभिषेक घेऊन सकाळी माणेगाव ते आसलगाव हा रस्ता पायी चालवून गावात आगमन केले. जलाभिषेक समस्त गावकऱ्यांच्या वतीने आसलगाव शहरात डीजेच्या तालावर भव्य मिरवणूक काढून कावड यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. संपूर्ण गावाला प्रदक्षिणा घातल्यानंतर मंगलेश्वर संस्थान मंदिरात जलाभिषेक करून कावड यात्रेची सांगता करण्यात आली आहे. कावड यात्रेमध्ये आसलगाव शहरातील समस्त तरुण मंडळी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कावड यात्रानिमित्त गावात जागोजागी महिलांनी रांगोळ्या, कावडचे पूजन करून बेलाचे पाने वाहून आनंद उत्सव साजरा केलाय. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा महाकाल मित्र परिवाराच्या वतीनं श्रावण मासानिमित्तानं या ठिकाणी आसलगावातील सर्व शिवभक्तांच्या वतीनं पूर्णा मातेतून जलाभिषेक करण्याकरता महादेवापर्यंत कावड यात्रा या ठिकाणी काढण्यात आली होती आणि ही कावड यात्रा सर्व असंख्य भाविक भक्तांनी या कावड यात्रेमध्ये सहभागी होऊन एकदम भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी सर्व भाविक भक्तांनी याचा आस्वाद घेतला.